माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 5. धाबा उदरभरण नव्हे संस्कृती. तो 1982चा जानेवारी महिना. कार्यालयाच्या कामासाठी प्रवास. गाडी नव्हती तेव्हा प्रवास महामंडळाचा. सोबत 2 सहकारी. आरक्षण केलेलं. आग्रा ते कन्नौज. कन्नौज अत्तरासाठी प्रसिद्ध हे महाराष्ट्रात माहीत आहे. उत्तर भारताच्या बऱ्याच मोठ्या प्रदेशाची ती एकेकाळची राजधानी. पृथ्वीराज संयोगिता यांचं गाव. एकेकाळी शहराला लागून गंगा वाहत असे. आता पात्र एखादा किलोमीटर दक्षिणेकडे सरकलं आहे. कन्नौजचं जुनं वैभव आज शिल्लक नाही. 1982मध्ये फरुखाबाद जिल्ह्यातला एक तालुका असं शासकीय पटावर स्थान. शेजारचा जिल्हा कानपूर. UP, Uttar Pradesh, उलटा प्रदेश. बस प्रवास बराचसा खाजगी क्षेत्रात. महामंडळ साथीला होतच. बसचं आरक्षण म्हणजे सीट नंबर वगैरे भानगड नाही. बस लागली, गर्दीत शिरून घुसाघुशी करा आणि जागा पकडा. आरक्षणाचा अर्थ एवढाच की तुम्हाला बसमध्ये प्रवेश 100% मिळेल. बसायला जागा राखीव असं काही नाही. असो, तर आम्ही तिघं घुसलो. बसायला जागा मिळाली. त्या 55 आसनांच्या बसमध्ये लहान मुलं धरून मंडळी 100च्या वर असावीत. फरक एवढाच की पूर्व उत्तर प्रदेश किंवा बिहारप्रमाणे टपावरून प्रवास गरजेचा होण्याइतकी गर्दी नव्हती. बस सुटली मात्र वेळेवर. साधारण 11-11:30च्या सुमारास ग्रँड ट्रंक रोडवर व्यवस्थित जाणारी बस हळू होत कडेला थांबली. खाली उतरून ड्रायव्हर महोदयांनी जाहीर घोषणा केली, पिछला एक चक्का बैठ गया है. बस रिकामी व्हायला निदान 15 मिनिटं. ड्रायव्हर कंडक्टर रस्त्यालगत उभे. चाक बदलायची काहीच हालचाल दिसेना. क्या करे बाबूजी, पहिया है लेकिन जॅक चाबी नहीं है. आता मार्ग महामार्गावरून जाणाऱ्या ट्रककडून मदत मागणं. 35-40 मिनिटात बहुत ट्रक ते आले गेले, पण कुणीही थांबलं नाही. शेवटी एक सरदारजींचा ट्रक थांबला. त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं, तुम्ही सरकारी बसवाले रस्त्यावर नीट वागत नाही. ट्रक ओव्हरटेक करण्यासाठी वाटेल तशी गाडी चेपता. कुणीही ट्रकवाला मदतीला थांबणार नाही. मात्र एक रास्ता आहे, मागचं एकच चाक पंक्चर आहे. बसचा लोड कमी करा. साधारण 1 किलोमीटरवर मोठा धाबा आहे, तिथं काम हो जाएगा.
आता बसमधले वजन कमी करायचे म्हणजे काही माणसांनी खाली उतरून थांबणं म्हणजे कुणी यावर ग्रामसभा भरली. भारतात प्रत्येकाला फक्त मतदानाचा अधिकार नाही तर मतही असतात. वितंडवाद घालणं हा जन्मसिद्ध वारसा. अर्ध्या तासाच्या कल्लोळातून समझोता झाला. स्त्रिया आणि मुलं बसमधून, चाक बदलून उरलेल्यांना घ्यायला बस परत. समझोता एक्सप्रेसमध्ये भगिनी वर्ग, बालकं बसली आणि कंडक्टर महाशयांनी होशियार म्हणत घोषणा केली, बचे हुए लोगों के सामान की जिम्मेदारी हमारी नहीं रहेगी. पुन्हा लई कालवा. काही वेळा अधिकारशाही कामी येते. माझ्या अंगात ऑलिव्ह ग्रीन पॅन्ट, त्याच रंगाचा शर्ट, डोक्यावर मॉन्टी. मी आवाज चढवून चालक महाशयांना दमच दिला. गाडी धाब्यावर लावली म्हणजे दार लावा, कुलूप लावा. सुदैवाने तशी सोय होती. बस मार्गस्थ झाली. उरलेल्यांनी गटागटातल्या चर्चेतून 5 मिनिटात निर्णय घेतला. जॅक लगेगा, पहिया बदला जाएगा, पंक्चर निकलेगा, एकाध घंटा तो लगना ही है. एकाध किलोमीटर पे धाबा है ऐसे सरदार जी ने कहा था. चलो 10 मिनट की तो बात है. पहिला गट धाब्याच्या दिशेने चालू लागल्यावर मागे कोण थांबणार? धाबा 10-15 मिनिटातच आला. महाराष्ट्रात धाबाचा ढाबा झाला आणि रयाच गेली. धाबा हा नर्मदेच्या वर एक सांस्कृतिक घटक आहे. उत्तम, स्वच्छ, स्वस्त जेवण हा एक पण महत्त्वाचा घटक. तशी प्रवासी मंडळींसाठी उद्ध्वस्त नाही तर जिवंत व्हायब्रंट धर्मशाळा. मागे हिरवीगार शेती, मोठी विहीर, आकारमानाप्रमाणे 3, 6, 12, 24 न्हाणीघरं, स्वच्छतागृह, किरकोळ दुरुस्ती, पंक्चर काढणं यांची सोय, झाडाखालची सावली, प्रवासात लागणाऱ्या वस्तू मिळायची सोय, बरंच काही. पार्किंगसाठी भरपूर जागा. धाबा मोठा किती हे तिथल्या खटियांच्या संख्येवरून ठरतं. जेवणासाठी टेबल खुर्ची नसे, खटिया म्हणजे बाज. मध्ये एक फळी आडवी टाकली की ते झालं टेबल. एका खाटेवर समोरासमोर 2 जण जेवणार. जेवण झाले, हात ओला झाला म्हणजे फळी काढायची किंवा मग कुक्षी, सिएस्ता सोय. हा धाबा होता 200 खटियों का. क्या बात है. एका बाजूला चाकाचं काम मार्गी लागलं होतं. पाहिलं तर वाहक चालक खटिये पे आराम से खाना खा रहे. 12 वाजून गेलेले. सुखद थंडी. गुरु नानकदेवांची आठवण यावी असे साठी ओलांडलेले वीरजी धाब्याचे व्यवस्थापन गल्ला सांभाळत होते.
पांढरा स्वच्छ पोशाख, रुळणारी पांढरी दाढी, शांत हसरा चेहरा. पाहता क्षणी आदर वाटला. समोर जाऊन सत श्री अकाल असं म्हटलं. सत श्री, आइए बाबू लोग, क्या सेवा की जाए? खाना खाएंगे? जी वीर जी. अरे साहब, लोगों के लिए खटिया लगाओ, यही सामने. खटिया लागल्या. आम्ही उभेच. सरदारजींनी प्रश्नमुद्रा केली. मी म्हटलं, वीरजी, क्या खाना खाया जाए? आमचे चेहरे न्याहाळत त्यांनी जजमेंट दिलं. आपके चेहरे से मालूम होता है आप मुर्गा वगैरह खाते नहीं. आज मटर गोभी अच्छा बना है, बैंगन भरता है, पीली दाल म्हणजे तुरीचं वरण फ्राय करवा देता हूँ, दही है, साथ में रोटी. छान बेत. आम्ही आपसात काय आणि किती प्लेट मागवायच्या याची चर्चा करू लागलो. पण वीरजींनी तो प्रश्नच निकालात काढला. बाबूजी आप बैठिए, मैं भिजवा देता हूँ. मेरे ढाबे पे थाली में छोड़ना मुनासिब नहीं. हमारी प्लेट बड़ी होती है, आधी प्लेट भी मिलती है. कम पड़ जाए तो और आ जाएगी, लेकिन बर्बादी नहीं चलेगी. फार तेल मसाले नसलेलं ते अप्रतिम चविष्ट जेवण. आज महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला आहे तशी मैद्याची नव्हे तर गव्हाच्या पिठाची रोटी, अर्थात तंदुरी. पुन्हा काहीही मागवावं लागलं नाही. अन्नदाता सुखी भव. पैसे द्यायला उठणार एवढ्यात वीरजी आसन सोडून दोन खटिया पलीकडे दोन तरुण जेवत होते तिथं पोचलेले. शांत प्रसन्न मुद्रा रागाने लाल झालेली. त्या तरुणांना पानात टाकायचं नाही, कमी मागवा, पुन्हा मागवा हा सल्ला त्यांच्या माणसाने दिला होता. पण दोघांनी दुर्लक्ष करत भरमसाठ पदार्थ मागवले. उष्टे केले, टाकले. वीरजींनी जाब विचारला तेव्हा एक तरुण उद्धटपणे म्हणतो, आपको क्या, पैसे पूरे दे रही है, बाकी हम कुछ भी करें. कुणाला काही कळायच्या आत वीरजींनी त्याच्या कानाखाली काडकन आवाज काढला, बेशरम, बेवकूफ, मुझे पैसा दिखाता है? देश में करोड़ों को एक टाइम भी ठीक से खाना नहीं मिलता, निकलो यहाँ से. दोबारा इस ढाबे पे दिखे तो दोनों टांगे तोड़ दूंगा. तो आवेश, त्यामागची भावना शब्द अपुरे. वीरजी पुन्हा आसनस्थ, मुद्रा पुन्हा प्रसन्न. हाँ बाबू, ठीक से खाना खाए, पसंद आया? पैसे देताना वीरजींनी भाजी, भरीत, दाल, दही एवढा हिशेब चटकन केला. रोटी कितनी खाई आप बताइए. मी जरा आश्चर्याने विचारलं, तुम्ही रोट्या मोजत नाही? साहब जी, 200 खटियों का धाबा, रोटी गिनने के लिए कितने आदमी रखने पड़ेंगे? धाबा चौबीसों घंटा खुला होता है. एक बात और है, हिंदुस्तान में आदमी खाने पे झूठ नहीं बोलता.
मॅनेजमेंटमधला धडा, मॅनेजमेंटमधला धडा. पैसे दिले. जेवण मस्त तर होतंच, स्वस्तही. तिघांच्या सुग्रास पोटभर जेवणाचे फक्त 8 रुपये. मी आदराने वीरजींचे हात हाती घेत आभार मानले. म्हटलं, पुन्हा या वाटेने जायचा योग आला तर जेवायला इथंच येऊ. अरे बाबूजी, क्या तारीफ के पुल बांधे जा रही है? आपने खीर तो खाई ही नहीं. इथं खीर मिळते हे माहीत नव्हतं. खीर के सिवा धाबा कैसे हो सकता है? अरे बाबूजी को खीर खिलाओ. 3 वाट्या, नवे वाडगे, काशाचे, तांदूळ, दूध, साखर. चौथा पदार्थ त्यात नव्हता. महाराष्ट्रात दूध, तांदूळ, खीर पितरांच्या श्राद्धदिनी करण्याची प्रथा आहे, एरवी वर्ज्य. बहुधा दुधाचा दुष्काळ हे कारण असावं. दुधाचा महापूर ही गेल्या 10-15 वर्षातली गोष्ट. एरवी भारतभर तांदळाची खीर हे मिष्टान्न. गुजरातीत दूधपाक, बंगालमध्ये पायस, उरलेल्या उत्तरेत खीर. सजावट करायची तर सुकामेवा अन भरील्या नारळाचे काप. त्या धाब्यावरच्या खिरीत दूध, तांदूळ यांची प्रत तर उत्तम होतीच, पण त्या 3 घटकांचं जे संतुलन साधलं होतं ते मात्र कमालीचं. खीर खाल्ली, पुन्हा पैशाचं पाकिट काढलं. वीरजींकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहिले. ये आप क्या कर रहे? वीरजी, खीर खाई, पैसे? आप बुजुर्ग है या मैं? खीर आपने मंगाई नहीं थी, हमने खिलाई, उसके पैसे नहीं ले जा सकते. दोबारा आइए, खाना खाइए, खीर मंगाइए, पैसे हम ले लेंगे. घरात वडीलधारा असावा तर असा बुजुर्ग. धन्यवाद.